पुण्यातल्या ससून रुग्णालयात भाजप आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादीचे वैद्यकीय कक्षाचे महाराष्ट्र प्रमुख जितेंद्र सातव यांच्या कानशिलात लगावली आहे. Sunil Kamble यांनी कार्यक्रम संपल्यानंतर स्टेजवरून खाली उतरत असताना एका पोलीस शिपायाच्याही कानशिलात लगावली. ससून रुग्णालयात उद्घाटन पाटीवर नाव नसल्यानं कांबळे संतप्त झाल्याची माहिती मिळते आहे. आणि ज्या आमदार महोदयांनी दोघांनाही मारहाण केली आहे ते आमदार सुनील कांबळे आता आपले प्रतिनिधी मंदार गोंजारींसोबत आहे, त्यांच्याशी संवाद साधतोय मंदार.
आमदार सुनील कांबळेंना नक्की झालंय काय? सुनील भाऊ, असं विचारलं जातंय ना की काय घडलं, तुमच्या लेखी काय घडलं सांगा.
मला जे आत्ता मी ज्यावेळेस कार्यक्रमातून बाहेर पडलो, सकाळी लवकर उठल्यामुळे नाश्ता झालेला नव्हता, गोळ्या घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे घाई गडबडीत बाहेर पडलो. तर इथं आल्यानंतर मला सगळं माहिती झालं की हे सगळं लाईव्ह सुरू झालेलं आहे. काय झालं हेच मला कळालं नाही मुळात. आणि मी कोणाला मारहाण करायचा संबंधच नाही, त्याला का मारणार मी? तो कोण व्यक्ती आहे, त्याचा माझा परिचय नाही किंवा कुठला वाद नाही, तर मी कशी मारणार त्याला? काय संबंधच नाही त्याला मारहाण करण्याचा.
तुम्ही कोणाच्या कानाखाली नाही मारली?
नाही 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 मी समोरून स्टेजवरून उतरत असताना तो आडवा आला, मी त्याला ढकलून बाजूला झालो आणि लगेच निघालो. तिथं जर वाद झाला असता, मारामारी करायची त्याला, तर तिथं थांबलो असतो ना. मी बाजूला आलो तिथं लवकर.
नाही, पण त्या व्हिडिओमध्ये, त्या दृश्यामध्ये दिसतंय की तुम्ही त्या कर्मचाऱ्याच्या, पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली देतात, मारतात, अगदी स्पष्टपणे दिसतंय.
आणि तुम्ही पुन्हा बघा ते काय आहे ते, मी काय पाहिलेलंच नाही, पण तुम्ही बघा, खात्री करा. मारहाण करायची कान्सोलात मारायचा कशी स्टाय हे असते, पोझिशन असते आणि कसं झालं ते, तो व्हिडिओ काय झालं तुमच्याकडे ते बघा.
बरं, नाही आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो पण आहे.
नाही नाही पण ते
दुसरं सुनील भाऊ की राष्ट्रवादीचे जे एक पदाधिकारी आहेत वैद्यकीय कक्ष विभागाचे महाराष्ट्राचे प्रमुख, त्यांना देखील तुम्ही कानाखाली मारली असा पण आरोप होतो आहे, त्यांनी पण आरोप केलेला आहे.
त्यांनी आरोप केला असेल, पण माझा त्यांच्याशी ते तर मला ओळखत बी नाही, मी त्यांना ओळखत नाही. रुपाली चाकणकरांबरोबर मी चालत होतो, तर त्यांनी सांगितलं चाकणकरांनी की अरे आमदारांना येऊ दे पुढे, आमदारांना, तरी ते धक्का मारत होता. जे सिव्हिलवर पोलीस होते त्यांनी बाजूला वाढला आणि खाली त्यांच्या जिन्यात काय झालं मला नेमकं, मी कार्यक्रमात निघून गेलो मागे काय नाही
तुम्ही कोणालाच मारलं नाही. सुनील भाऊ, आज थोडेसे काही रागामध्ये होता किंवा असं काही घडलं?
नाही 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 राग राग पत्रकारांवर आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर काढण्याचा काय विषय? राग प्रशासनावर काढायचा होता तो कलेक्टरांशी बोललो, कलेक्टरांनी माझं समाधान केलं आणि कलेक्टरांनी सांगितलं की ज्या ह्याच्यात आमच्याकडनं अप्रुव्हल दिला गेला होता, हे कौन्सिलवर स्थानिक लोकप्रतिनिधींचं नाव का नाही टाकलं गेलं, ह्याची योग्य ती चौकशी करून संध्याकाळपर्यंत जो दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई करीन.
म्हणजे राग तुमचा होता की तुमचं नाव स्थानिक आमदार म्हणून कार्यक्रम पत्रिकेमध्ये नव्हतं?
नाही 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 पण राग प्रशासनावर काढला पाहिजे, या कार्यकर्त्यांवर आणि पोलीस तिथं होता म्हणताय तुम्ही, त्यांच्यावर राग काढण्याचा माझा काय संबंध?
नाही, तेच नाही, नाही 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 पण राग तुम्हाला आज आला होता की स्थानिक आमदार म्हणून तुमचं नाव असायला हवं कार्यक्रम पत्रिकेमध्ये, म्हणजे तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातच भेटलात ना?
नाही नाही राग जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, पण राग यायचं तिथं काय तसं का मी आजकालचा नाहीये, गेले चाळीस वर्ष राजकारणात आहे, पंचवीस तीस वर्ष झालं लोकप्रतिनिधी. अरे राग करणं आणि तिथं करणं ते कोणावर राग काढायचा हा ते मला कळतं ना.
हा चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या माणसावर राग काढणं, राग येण्याचा संबंधच नाही.
सुनील भाऊ, सगळेजण दृश्य दाखवतायत, आम्ही ती दृश्य दाखवतोय की तुम्ही त्या कर्मचाऱ्याच्या, पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली देत आहात, ही दृश्य दिसतायत, सगळेजण पाहतायत सुनील भाऊ.
येताना असं त्याच्यावर हे झालं तर ते आता तो व्हिडिओ नका दाखवू, मी बघणार नाही. झालं.
पण म्हणजे ती दृश्य दिसतायत. तर आमदार सुनील कांबळे जे आहेत यांचं म्हणणं आहे की त्यांनी कोणालाही मारहाण केलेली नाही किंवा कोणाच्याही कानाखाली त्यांनी मारलेली नाही आणि जे काही घडलं ते अनावधानाने घडलं. पायऱ्या उतरत असताना त्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याला त्यांनी ढकललं असं म्हणणं आहे. म्हणजे सुनील भाऊ, तुम्ही ठाम आहात की काहीच नाही घडलं?
नाही नाही, काय घडलेलंच नाही ना विषय, तेच सांगतोय की माझ्याकडनं आणि त्यांना मारहाण करण्याचा काय संबंध आहे? माझे काय वाद आहे त्यांच्याशी अगोदर किंवा दुसरं?
बरोबर आहे. पण भाऊ, म्हणजे अजित दादा पण त्या ठिकाणी होते, अजित दादांना तुम्ही तक्रार केली की स्थानिक आमदार म्हणून तुमचं नाव असायला हवं, ही तुमची मागणी योग्य आहे?
दादांशी नाही, जो नियम आहे प्रोटोकॉल आहे तो सांगितलं गेला.
तर आमदार सुनील कांबळे जे आहेत तर आमदार सुनील कांबळे जे आहेत ते त्यांच्या या पक्ष कार्यालयामध्ये होते आणि प्रतिक्रिया दिल्यानंतर आता ते कार्यकर्त्यांसह इथून निघून चाललेले आहेत. आमदार भाऊ, सुनील भाऊ, आता पुढे काय म्हणजे तुम्हाला विचारणा झाली,
झाला, कलेक्टरने उत्तर दिलं तर संपला विषय.
पोलिसांकडून काही विचारणा नाही झाली?
नाही
तर आमदार सुनील कांबळे या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया देत होते, इतरही माध्यमं होती या ठिकाणी आणि आताच प्रश्न अडचणीचे होते कारण दृश्यांमध्ये सुनील कांबळे हे पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली मारताना स्पष्टपणे दिसतंय आणि असं असताना सुनील कांबळेंचं म्हणणं आहे की त्यांनी कोणालाही मारहाण केलेली नाही आणि प्रकार फक्त एकदाच घडलेला आहे असं नाही, तर दोन व्यक्तींच्या बाबतीमध्ये घडलेला आहे. आणि सुनील कांबळे यांनी स्वतः सांगितलं की त्यांचा राग नक्की कशावरती होता, का होता, तर तो राग होता स्थानिक आमदार म्हणून ससून रुग्णालयामध्ये जो आज कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, तृतीयपंथीयांच्या एका वॉर्डचं उद्घाटन होणार होतं पालकमंत्री म्हणून अजित पवार यांच्या हस्ते, त्यामध्ये स्थानिक आमदार म्हणून आपलं नाव असायला हवं होतं, हा त्यांचा राग होता. ही त्यांची जी खतखत होती ती त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावरती देखील घातली, हे त्यांनी स्वतः सांगितलं. मात्र या रागाच्या भरातच त्यांच्याकडून आज हे दोन प्रकार घडले का, दोघांच्या कानाखाली मारण्याचे प्रकार घडले का, हा प्रश्न साहजिकच विचारला जातोय.
बरोबर.
सौरभ,
वास्तविक या घडलेल्या प्रकारानंतर सुनील कांबळे यांनी दिलगिरी व्यक्त करणं अपेक्षित होतं, पण ती त्यांनी केलेली नाही आहे. पण खोटं बोल पण रेटून बोल ही म्हण हे सगळं त्यांचं वक्तव्य स्पष्टीकरण ऐकून अनेकांना आठवली तर नवल वाटणार नाही. मंदार, धन्यवाद या माहितीबद्दल. तर कार्यक्रमस्थळी सुनील कांबळे जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारत होते, ती दृश्य सुद्धा आता पुढे येत आहेत, तीही पाहूया.
आपण अगोदर अगोदर आपण पण माहिती घेतली पाहिजे.
नाही, त्यांनी तुमचं
सर मागे ना तुम्ही पण
हो, येस.
तर राष्ट्रवादीच्या ज्या जितेंद्र सातव यांना मारहाण झाली त्यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
मारहाणीचा का प्रकार झाला?
बोलतो त्या विषयावरती बोलतो मी एकदा दादांशी एकदा सविस्तर चर्चा करतो, त्या संदर्भात बोलतो मी. दादा आहेत, वरिष्ठ आहेत आमचे, तटकरे साहेब आहेत, रुपालीताई आहेत, त्यांच्याशी एकदा चर्चा केल्याशिवाय मला या विषयावरती कुठलं स्पष्टीकरण देता येणार नाही.
मारहाणीचा का प्रकार झाला?
बोलतो त्या विषयावरती बोलतो मी एकदा दादांशी एकदा सविस्तर चर्चा करतो, त्या संदर्भात बोलतो मी. दादा आहेत, वरिष्ठ आहेत आमचे, तटकरे साहेब आहेत, रुपालीताई आहेत, त्यांच्याशी एकदा चर्चा केल्याशिवाय मला या विषयावरती कुठलं स्पष्टीकरण देता येणार नाही.
तर याच विषयावर ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काय म्हटलंय तेही बघूयात.
की सुनील कांबळेंना जर पहिल्याच प्रकरणामध्ये समज दिली असती, त्यांच्यावर कारवाई झाली असती, किंबहुना त्यांचे निलंबन झाले असते, तर त्यांची पुन्हा पुन्हा असे करण्याची हिंमत वाढली नसती. मात्र जर आमदार भाजपचा असेल तर भाजपा अशा आमदारांचे किंवा अशा कुठल्याच लोकप्रतिनिधींचे कधीही निलंबन करत नाही. उलट भाजपचे आमदार असतील तर त्यांनी खुशाल अधिकाऱ्यांना मारहाण करावी, हातपाय तोडावेत, पत्रकारांना जीवे मारण्याच्या धमक्या द्याव्यात, महिला अधिकाऱ्यांशी अभद्र भाषा वापरावी आणि त्यांच्या जवळचे काही चाटुकारी करणारे अधिकारी असतील तर अशा अधिकाऱ्यांच्या मुलांनी दुसऱ्यांच्या लेकीबाळींना वाहनाखाली चिरडावे आणि त्यांना गृह खाते मात्र काहीही करणार नाही. ही सध्याची भाजप शासित या सरकारची तरा आहे.
तर या संदर्भात विजय वडेट्टीवार यांनीही ट्विट केलंय. काय ट्विट केलंय वडेट्टीवार यांनी पाहूयात. भाजपचे आमदार सुनील कांबळे यांनी सत्तेचा माज दाखवला. भाजप आमदाराची मस्ती इतकी की पोलिसाला थोबाडीत हाणली. थेट खाकी वर्दीला हात घालण्याची हिंमत आमदारामध्ये कशी आली? गृहमंत्री दखल घेणार का? सुनील कांबळेंवर कारवाई करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. नाहीतर पोलिसांवर तक्रार न करण्याचा दबावही टाकला जाऊ शकतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.